नमस्कार. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी आज इथं बनवणार आहे पुरणपोळी, कारण की आमच्या सासू सासऱ्यांचा वास राहतो त्यासाठी. तर बघा इथं मी ना एक वाटी डाळ घेतलेली, स्वच्छ धुवून घेतलेली, पाणी उकडल्यावरती डाळ टाकून दिलेली. आता आपल्याला इथं कुकरचं झाकण लावून द्यायचं आहे. त्यानंतर मी इथं करणार आहे आता हे खिरीसाठी तांदूळ मी धुवून घेतले, पाणी टाकून थोडेसे भिजायला टाकणार आहे. त्यानंतर बघा किचन ओटा सगळं काही क्लीन आहे, डाळ शिजायला ठेवलेली आहे आणि तांदूळ इथं भिजायला ठेवलेले आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा तांदूळ भिजायला ठेवले, डाळ शिजायला टाकलेली. आता आज पाणी पण आलं होतं, आम्ही पाच वाजेचे उठलेलो आहे आणि इथं कपडे पण लावून दिलेले. त्यानंतर इथं आहे ना भजींसाठी पीठ भिजून घेते मी इथं. तर त्यासाठी थोडंसं मीठ टाकलेलं आहे इथं आणि थोडंसं आदर वदर धना आणि बडीशोप ती दळलेली ती टाकलेली इथं. आता आपल्याला आहे ना हे थोडंसं पाणी टाकून मस्त भिजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडासा जेव्हा आपण भज्या काढू ना तेव्हा सोडा टाकून घ्यायचा आहे. आता मी फक्त भिजून इथं ठेवून देणार आहे साईडला. आणि या वर्षाची मकर संक्रांती आहे ना पिवळं वर आहे, म्हणजे पिवळं वस्त्र काही पण घालायचं नाही आहे. तर बघा आता मी इथं साईडला ठेवते आणि इथं आहे ना मिरच्या कापून घेतलेल्या आहे मी भज्यांसाठी. हे बघा अशा प्रकारे ना थोड्या असे ना एका मिरचीचे दोन दोन तुकडे करून घेतलेले आहे मी बघा, आणि असं उभ्या पण कापून घेतलेल्या आहे. मिरचीच्या भज्या आहे ना मला आमटी भात बरोबर खूपच आवडतात, त्यासाठी मी अशा प्रकारे मिरचीच्या भज्या इथं बनवून घेणार आहे. आता या कापल्या गेलेल्या आहे, यांना आपल्याला आहे ना थोडं मीठ, थोडा निंबू आणि आता निंबू पण पिळून घ्यायचा आहे, मीठ टाकलं गेलं आणि थोडंसं धना पावडर टाकून घ्यायचे आहे, म्हणजे ना भज्यांना खूप छान चव येते आणि मिरच्यांच्या तिखटपणा पण निघून जातो, त्यासाठी आपल्याला टाकून घ्यायचे. आता मी हे मिक्स करून मुरण्यासाठी ठेवून दिलेले आहे पीठ बी आणि पीठ पण मुरण्यासाठी ठेवलेलं आहे आणि भज्या खूप छान येतात मग मस्त. हे बघा हे पीठ पण भिजवून ठेवलेलं आहे आणि या मिरच्या पण आता मी साईडला ठेवून देते. हे बघा. तर चला आता आहे ना आमटीसाठी मी इथं आहे ना कांदे वगैरे भाजून घेणार आहे. इथं आता खीरचे तांदूळ पण इथं ठेवलेले आहे आणि ते मिरच्या पीठ भिजून पण तिथं ठेवलेले आहे साईडला. आता मी तवा ठेवलेला आहे, छोटे छोटे दोन कांदे कापून घेतलेले. आपल्याला आमटीसाठी आहे ना मसाला तयार करायचा आहे. आता आपली डाळ शिजली का ते बघूया. बघा एकच नंबर आपली डाळ मस्त आणि घरची डाळ आहे नाही तर त्यासाठी ही डाळ आहे ना जास्तच फुलून जाते. एकच वाटी डाळ टाकलेली तरी पण किती फुलून गेलेली बघा. आता मी चाळणीमध्ये निथळायला ठेवते. आता ही डाळ आहे ना मस्तपैकी चाळणीमध्ये चाळून घेतलेली आहे मी.
आता ही थोडी गार होते ना तोपर्यंत कांदे इथं भाजण्यात आलेले आहे माझे. इथं आपल्याला आहे ना थोडीशी खोबऱ्याची किस टाकून घ्यायची. खोबऱ्याची वाटी किसली तरी पण चालेल, पण माझ्याकडे आहे तयार किस, मग मी तीच टाकून घेते थोडी. हे बघा, आणि छान भाजलं का मस्तपैकी आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. आता खोबरं जळायला लागले तर आपण काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये. तर आता चला, सकाळी तर एकदा झाली चहा, पाच वाजता उठलो होतं ना, आंघोळ वगैरे करून पहिले चहा घेतली होती. आता पूर्ण असं इच्छा झाली चहा प्यायची, म्हणून इथं परत चहा ठेवलेली आहे, चहा पावडर. आज तर मला बिना साखरेची चहा प्यायची आहे, कारण गोड पण खायचे दुपारी शुगरमुळे. तर बघा आता डाळ अजून गरमच आहे म्हणजे, पण कुकरमध्ये टाकली मी. आणि आपल्याला इथं आहे ना आता गूळ किंवा साखर टाकून घ्यायचे. गूळ माझा आहे नाही, मग मी थोडी साखरच टाकून घेतलेली. पुरणपोळी पण थोडी फिक्कीच बनवणार आहे मी. थोडी एकच वाटी साखर टाकली आहे ना, असं मस्तपैकी याला मॅश करून घ्यायचं आहे. हे बघा असे आहे ना पावभाजी मेकरने मस्त याला आहे ना असं ठेचून ठेचून मस्तपैकी बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही गाळणीने चाळलं तरी पण चालेल, नाही चाळलं तरी पण चालेल, पण मी तर चाळूनच घेते. कधी कधी नाही चाळत मी, चांगलं जर मॅश झालं ना चाळत नाही. हे बघा पूर्ण मॅ बारीक होऊन जातं ते, आपल्याला गाळायला पण वेळ लागत नाही. हे बघा अशा प्रकारे पूर्ण मस्त मॅश होऊन जातं ते, डाळ पण आपली चांगली शिजलेली राहते. आणि बघा आता इथं चहा पण उकळून गेलेला आहे. आता मी गाळून घेते. अंशू पण घेणार आहे. अंशू म्हणे मला पण थोडी चहा, मग तिला पण आणि मला पण दोघांसाठी आम्ही ही चहा आता गाळून घेतलेली. आधी तिला देऊन येते, आता मी घेते. आता चला तरी पण थोडंसं आहे ना गाळणीने चाळूनच घेते मी, म्हणजे आपल्याला पुरणपोळी टाकायला असा फसकारा होत नाही. छान मस्त मलमला तशा पुरणपोळी येतात. तव्यावरच्याच करणार आहे मी, कारण खाणारे कोणी खात नाही. मोठ्या खापरेवरच्या जर केला तर पडून राहतात, म्हणून म्हटलं चला तव्यावरच्याच मस्त करून घेते. तर अशा प्रकारे मस्तपैकी मी गाळणीने पुरण पण चाळून घेतलं. आता इथं आहे ना भात टाकलेला आहे मी साईडला, आणि खीर पण करून घेते. इथं खिरीचे तांदूळ आहे ना टाकलेले पातेलीमध्ये, थोडंसं पाण्यामध्ये. आता आहे ना अर्धी वाटी साखर टाकली मी इथं, आणि हे ड्रायफ्रूट पण आपल्याला टाकून घ्यायचे. इथं सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट आहे, हे टाकून घ्यायचे आहे आपल्याला, आणि मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला इथे ना दूध टाकून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे आता इथं मसाला करून घ्यायचा आहे. बघा मस्त इथं आहे ना कांदे भाजून घेतलेले आहे मी, धना पावडर, खोबऱ्याची किस, अद्रक लसूण, जिरं, चटणी, मसाला, थोडा धना पावडर. आता आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे आमटीसाठी. आणि जी काही डाळ मी चाळणीमध्ये काढली ना ते पाणी पण आपल्याला आमटीसाठी राहू द्यायचं आहे, त्याचीच तर मग आमटी छान लागते. आता इथं आहे ना आपण दूध टाकून घेऊया. आपल्याला जेवढं लागेल ना तेवढं टाकायचं आहे. हे बघा आता हे पण टाकून देणार आहे मी, म्हणजे आपली खीर खूप छान मस्तपैकी येते. आणि मला तर जास्त दुधाचीच खीर खूप आवडते, नुसत्या दुधामध्येच खीर बनवत असते मी, खूप छान लागते. तर आपली खीर आता इथं होते. हे बघा आता उकडायला पण लागलेली खीर. तर अशा प्रकारे आजचा माझा स्वयंपाक मी करते. तर चला आता आमटीसाठी मी इथं पातेली ठेवलेली, खीर तर आपली उकडायला लागली. आणि बघा तेल तापून गेलेले, मसाला पण इथं टाकून दिलेला आहे मी. मसाला मस्तपैकी असा परतून घ्यायचा आहे. आणि आमच्या घरी जास्त करून आमटी भातच आवडतो, पुरणाची पोळी जास्त कोणी खात नाही. मला आवडते पण शुगरमुळे मी खात नाही. हे बघा आता मसाला पण छान मस्तपैकी परतवला गेलेला आहे आपला. आपलं आहे ना हे आमटीचं पाणी जे काढलेलं आहे ना ते इथं डाळचं पाणी ते टाकून घ्यायचं आहे. हे बघा आणि नंतर दुसरं साधं पाणी पण लागणार आहे ते पण टाकून घ्यायचं. आणि आमटीमध्ये आहे ना शेवटी शेवटी आपण जे काही पूर्ण थोडी कोथिंबीर टाकली मी, जे काही पुरणाचं पीठ पुरणपोळी बनवण्यासाठी आपण गव्हाचं पीठ भाजलेलं भिजलेलं असतं ना त्याच्यातनं थोडंसं धुवून मस्तपैकी इथं आहे ना असं छोटे छोटे तुकडे करून टाकून द्यायचे, म्हणजे आमटी खूप छान लागते. कणकाचे गोळे म्हणतात, छोटे छोटे तोडून टाकून द्यायचे असं उकळल्यावर. आता पुरण पण वाटलं गेलं, खीर पण झाली, इथं भात पण झाला. आणि इथं आता मिरच्या आणि भजींचं पीठ पण मस्तपैकी मुरलं गेलेलं आहे. तर बघा देवपूजा पण माझी सकाळची झालेली, पण तरी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे देवपूजा पण सकाळची झालेली आहे माझी. आता मी कणिक पण इथं मळून ठेवून दिलेली आहे मुरण्यासाठी. सगळं परफेक्ट दाखवलं असतं पण मग व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून आता कणिक पण मुरण्यासाठी ठेवून दिलेली आहे मी. मुरले की मग छान पुरणपोळ्या येतात. आता इथं बघा हे तांदूळचे वाफेवरचे पापड आहे, कुरडा आहेत आणि हे नागलीचे पापड आहे. आता तळण पण काढून घेणार आहे मी.
आता गॅस पेटवून मी इथं कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. आता पटापट तेल तापून गेलं, आपल्याला आहे ना तळण काढून घे. जास्तीचं तळण पण काढत नाही. एक एक पापड एक एकच कुरडाई काढणार आहे मी, एक एक दोन दोन. आता इथं कुरडाई पण तळून घेतली मी. आणि हा बघा रंगीबेरंगी हे वाफेवर पापड केले होते ना, तुम्हाला दाखवले होते किती फुलतात हे पापड मोठे मोठे, आणि नुसते छोटे छोटे केले मी तरी पण एवढे फुलतात हे पापड. तर चला आता मिरचीच्या भज्या पण करून घेऊया इथं आणि साध्या भज्या पण करून घेऊया. आता सगळ्या भज्या मी इथं टाकून दिलेल्या आहे. उलट पलट करून घ्यायचं आहे. आपल्या भज्या इथं झालेल्या आहे, आता मी काढून घेते. या बघा या जाळीमध्ये काढून घेते, म्हणजे तेल सगळं निथळून जातं. आता अशा प्रकारे ना आपलं इथं तळण पण काढलं गेलेलं आहे. बघा एवढं थोडंसं तळण काढलेलं आहे मी, भज्या पण एवढ्याच काढल्या, तर एकच घाण भज्या पण काढलेला आहे. चला तर आता पीठ पण आपलं मस्तपैकी मोरून गेलेलं आहे. आता आपण इथं पुरणपोळी करून घेऊया. बघा एक छोटासा गोळा तोडून घेतलेला आहे मी आणि त्याला असं छोटंसं चपाती चाळं करतो ना तसं चाळं करून घ्यायचं आहे. आता असं थोडंसं आहे ना लाटून घ्यायचं आहे आणि आता जेवढं लागेल तेवढं पुरण भरायचं आहे, म्हणजे खूप छान येतात पुरणपोळ्या.
हा कमी लगी.
हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी पुरण भरून घ्यायचं आहे आपल्याला. कितीही पुरण भरा फाटत नाही. आता असं वाढून घ्यायचं आहे. वाईस देते ना तेव्हाच घरात सगळे बडबड करतात. आता याला पिठामध्ये मस्तपैकी हे करून घ्यायचे आणि आता लाटून घ्यायचे. तव्यावरच्या पण पुरणपोळ्या खूप छान लागतात.
हे बघा, अशा प्रकारे मस्तपैकी तेव्हाच लाटलं जातं. अशी लाटून घ्यायची आणि तव्यावर टाकून द्यायची. आणि एक भाग झाल्याशिवाय आहे ना, हे बघा, एक भाग झाला की नंतर दुसऱ्या भागवरच आपण असं तूप किंवा तेल टाकायचं. तुपाच्याच खूप छान लागतात. तर बघा, म्हणजे छान फुलते, अशी मस्त फुलते. हे बघा, खूपच छान मस्त फुलते. आता आम्ही अशी अशी अजून एक तुम्हाला करून दाखवते. आता आम्ही पुरणपोळ्या पण करून घेतल्या आणि मस्तपैकी देवांना पण नैवेद्य दिलं, बापांना पण नैवेद्य दिलं आणि चुल्यामध्ये ना वास पण टाकून दिला. ही पण आता तशीच लाटून तसंच शेकून घेणार आहे. तर त्याला कसा वाटला आजचा माझा स्वयंपाक केलेला पुरणाच्या पोळीचा, तर मला कमेंट करून नक्की सांगा. हे पण तसंच असं वाढून घ्यायचे आणि तसंच लाटून घ्यायचं आहे मस्तपैकी बाहेर. कसं पण लाटा तुम्ही, तुटत नाही फाटत नाही काहीच नाही. तर हे बघा, अशा प्रकारे ही पण पुरणपोळी मी अशीच लाटून घेतली आणि अशा प्रकारे मस्तपैकी शेकून घेतली. चला तर मग आज पुरता एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. शेवटची पुरणपोळी बघून घ्या. सर्व पुरणपोळ्या झाल्यानंतरच आम्ही नैवेद्य दिलं, वास टाकला आणि मग नंतर आम्ही जेवणला बसलो. व्हिडिओ मोठा झाला असता, सर्व काही दाखवलं असतं तर, म्हणून शूट केलेलं आहे, पण मला कट करावं लागलं. चला तर मग सर्व यूट्यूब फॅमिलींना बाय बाय आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.